स्वातंत्र्य दिनाचं औचित्य साधून नगर परिषदेतील कंत्राटी सफाई कामगार व उपजिल्हा रुग्णालयातील सफाई कामगार अशा 100 स्वच्छता दुतांचा सत्कार सामाजिक बांधिलकी प्रतिष्ठानच्या वतीने करण्यात आला. तसंच त्यांना शिधावाटप देखील करण्यात आलं.
की ज्यांका काही दिल्याशिवाय आपली कामं उरत नाही आणि जे काही न घेता आपली कामं करतात ते म्युनिसिपालिटी दिसतच नाही. याचं कारण ते सतत बाहेर असतात, आमची सेवा करतात, सुंदरवाडीसाठी सेवा करतात, पाटेकराची सेवा करतात आणि आपली सावंतवाडी स्वच्छ ठेवतात. माका असं वाटतं की सामाजिक बांधिलकीन ह्यो जो काही कार्यक्रम असा, ह्यो कौटुंबिक सोहळो असा, ह्यो असोच दरवर्षी आपण साजरो करूया. आणि ही जी तुमची आणि सामाजिक बांधिलकीची जी एक मैत्री असा ती आणखी मजबूत करूया. असंच तुम्ही सामाजिक बांधिलकीच्या पाठीशी राहा. सामाजिक बांधिलकी खूप मोठं काम करेल असं मला वाटतं. सामाजिक बांधिलकीशी तुम्ही असेच जोडून राहा. सामाजिक बांधिलकीचे तुमचे ऋणानुबंध असेच राहू देत. रवी जाधव आणि त्याची जी सर्व टीम आहे सामाजिक बांधिलकीची, बागवे सर आहेत, संजय पेडणेकर आहेत, समीराताई आहेत, बाकी सर्व जी रूपा मुद्राळे आमची हेलनताई, ह्या सर्वांना मी शुभेच्छा देतो की त्यांनी असंच काम करावं. कारण खरोखर आज सावंतवाडीसाठी म्हणा किंवा सिंधुदुर्ग जिल्ह्यासाठी म्हणा किंवा इतर कुठेही म्हणा, सामाजिक बांधिलकीकडून शिकण्यासारखं प्रचंड काही आहे. कारण सामाजिक बांधिलकी आज जे सावंतवाडी तालुक्यामध्ये काम करतं, सावंतवाडी शहरामध्ये काम करतं, मला वाटत नाही आजूबाजूच्या गावामध्ये किंवा कुठच्याही शहरामध्ये अशा प्रकारचं काम चालतं. कधीही त्यांना रात्री 12 वाजता हाक मारा, त्यातली कोण ना कोणतरी येऊन, रवी जाधव तर मला शंकाच आहे की झोपतो की नाही मला माहिती नाही, की तो कधी त्याला फोन लावतो. मला माझी आई विचारते, अरे रवी जाधव काम करता मा करता काय तो, बघू तो तेव्हा म्हणतो ह्याका न्हाऊ घाल, त्याका उचल, काय म्हणजे परिस्थिती काय ही. ही खरोखर म्हणजे हे इथून शब्द येत आहेत की हे जे काही गोष्टी आहेत ह्या साध्या नाही आहेत, ह्या पैशाने मिळणार नाहीत किंवा पैसे देऊन तुमच्याकडे कोण येणार पण नाही आणि पैशाने ह्या गोष्टी घडत नाहीत. ह्या गोष्टी इथून कराव्या लागतात आणि ही जी गोष्ट आहे ती ह्या सामाजिक बांधिलकीकडून शिकावी असं मला वाटतं. आणि जर आम्ही आणखी सगळ्यांनी ह्या मिळून जर सामाजिक बांधिलकीला आणखी सपोर्ट केला तर मला असं वाटतं की येत्या काही दिवसामध्ये सामाजिक बांधिलकीचं जे झाड लावलेलं आहे त्याचं वटवृक्ष होण्यासाठी वेळ लागणार नाही. समाजातील लोक अशी आहेत की ज्यांना सामाजिक बांधिलकीपर्यंत पोहोचायचं आहे आणि सामाजिक बांधिलकी पण त्यांची वाट बघते की तुमच्यासारखी माणसं जर आम्हाला सामाजिक बांधिलकीला मिळाली तर सामाजिक बांधिलकी ही छोट्या स्वरूपात राहणार नाही, त्याचा मोठा वटवृक्ष होणार. आई पाटेकरांच्या आणि कुपेलकरांना मी प्रार्थना करतो की या सामाजिक बांधिलकीला असंच यश दे आणि सर्व कार्याचं त्यांचं मोठं कौतुक होऊ दे, त्यांच्या हातातून चांगलं कार्य होऊ दे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महाचॅनेल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.